नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघू शकता की ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो, अखेरकार आयोगाने बघू शकता आज नोटिफिकेशन रिलीज केलेलं आहे. आपल्याला माहीत होतं की मराठवाड्यात पाऊस पडल्यानंतर बरेच परीक्षा डिले झाले. त्या अनुषंगाने बघू शकता की राज्यसेवा जी पूर्व परीक्षा आहे ती 9 नोव्हेंबरला डेट जाहीर झालेली. त्याच्यानंतर गट ब ची आपल्याला परीक्षेची डेट पाहिजे होती, ती पण जाहीर झालेली आहे 21 डिसेंबरला. आणि आज बघू शकता की गट क पूर्व परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे. आपण त्या नोटिफिकेशनमध्ये थोडं बघणार आहोत की वरवरून आपण बघणार आहोत की काय काय दिलेलं आहे. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, जाहिरात 124/2025. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण 938 पदांची भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 रविवारी 4 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील 37 जिल्हा केंद्रावर होणार आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की एक्झाम डेट आहे जी 4 जानेवारी 2026 आहे. तर टोटल जे आहेत पोस्ट 938 आहेत टोटल. बघू शकता उद्योग निरीक्षक इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर 9 जागा आहेत, तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंटच्या 4 जागा आहेत, टॅक्स असिस्टंटच्या 73 जागा आहेत आणि लिपिक टंकलेखकच्या बघू शकता 852 जागा आहेत. मग लिपिक टंकलेखकच्या बघू शकता पुन्हा एकदा जोरात एक वॅकेन्सी आलेली आहे. आणि आपण एक्झामचं हे बघूया की फॉर्म फिलअपचं डेट आणि सर्व आपण बघूया, फीस ते. तर अर्ज करण्याची कालावधी बघू शकता की दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी 14पासून म्हणजे दुपारी 2पासून 27 ऑक्टोबर 2025 रोजी 23 वाजून 59 मिनिटं म्हणजे रात्रीपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचे दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी 23 वाजून 59 वाजेपर्यंत असेल. आणि भारतीय स्टेट बँक जर चलनद्वारे तुम्हाला भरायचं असेल तर चलनद्वारे 29 ऑक्टोबरपर्यंत दिलेलं आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क बँकमध्ये भरण्याचा अंतिम दिनांक 30 ऑक्टोबर आहे. जर SBIमध्ये असेल तर 29 ऑक्टोबर, नॉर्मली मग 30 ऑक्टोबर असेल. बरेच लोक तर ऑनलाईनच फीस भरतात, मग ऑनलाईनच आपण भरलं पाहिजे. ज्यांची ज्यांची बघू शकता की सर्टिफिकेट आहेत, कास्ट सर्टिफिकेट असेल, NCL validity असेल, बाकीचे जे आपलं EWSचं सर्टिफिकेट असेल, तुम्ही 28 ऑक्टोबरच्या पहिले सगळं काढून घ्या, कारण लास्ट दिनांक जे 27 ऑक्टोबर आहे, 27 ऑक्टोबरच्या आतच काढून घ्या. 27 ऑक्टोबरच्या पहिले आपल्याला फॉर्म फिलअप सर्व करून घ्यायचं आहे. आणि सर्व प्रकारे बघू शकता की 938 जागाची वॅकन्सी आहे आणि ही बरीच चांगली ॲड आलेली आहे, म्हणून लवकरात लवकर तुम्ही अभ्यास करायचा आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तसेच Ekagraa Academy देखील बघू शकता इथून पुढे पण एक टेस्ट सिरीज लॉन्च करेल, त्या टेस्ट सिरीजचं तुम्हाला अपडेट दिलं जाईल. एकदम कमी शुल्कामध्ये आम्ही टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करणार आहोत, सो that महाराष्ट्राचे तमाम जे प्रिपरेशन करतायत, बरेच ग्रामीण भागातले लोक पण असतील, ते लोक पण या टेस्ट सिरीजला बघू शकता की येतील. तरी मी आज इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.